करायचं. सगळे विषय त्याच्यामध्ये. आणि ते रजिस्टर संपल्यानंतर दुसरं उरला प्रश्न पुस्तकांचा, बरोबर? ती दोन किंवा तीन पुस्तकं असतात, एक रजिस्टर वही आणि एखादी चित्रकला. तर आपण आनंददायी शनिवारमध्ये चित्रकला घेतो, बरोबर? मग ते रोज आणण्याचं पण काही गरज नाही. चित्रकला वही, खडू काय असतील ते, बरोबर? आता उरलं काय तुमच्या बॅगमध्ये मग दुसरं? स्वाध्याय वह्या. तर स्वाध्याय वह्या रोज आणण्याची गरज आहे का? जर मला उद्या स्वाध्याय घ्यायचे तर तुम्हाला मी आदल्या दिवशी सांगते, उद्या आपण मराठीचा स्वाध्याय घेऊया किंवा गणिताचा स्वाध्याय घेऊया, बरोबर? ते पण तुमचं ओझं नाही. मग आता मला तरी पण बघायचंय तुमच्या बॅगचं वजन किती आहे, कारण जर तुमच्याकडे एकच जर रजिस्टर आहे आणि दोन तीनच जर पुस्तकं आहेत तर तुमच्या बॅगचं वजन कसं पाहिजे? कमी पाहिजे. दाखवा मला. हा, हिच्या बॅगचं ठीक आहे, कारण पाण्याची बॉटल पण आहे. ओके ओके, चल चल फास्ट. हा, बरोबर आहे, बरोबर, ठीक आहे. तुझं थोडं मला जड लागतंय प्रथमेश. काय आहे एक्स्ट्रा?
अरे तिथे आलेली आहे दोन.
दोन एक्स्ट्रा का आणल्यास? नाही आणायला पाहिजे दोन एक्स्ट्रा. आणि चित्रकला आज आपण घेतच नाही, शनिवारचा विषय आपला तो आनंददायी. बघ यांचं किती हलकं आहे. तुझं जड काय आहे वेदांत? याचा अर्थ तू एक्स्ट्रा टाकलेस काहीतरी, ते कमी करायचं.
तो पुस्तक आणलं ते चारी.
कोणतं? याचं पण जड आहे. अभय, तू काय आणलं तुझ्या बॅगेमध्ये एक्स्ट्रा? सांग लवकर, पटापट सांग. पाण्याच्या बॅग बॉटलमुळे एवढं. अजून काय? एवढे सगळे बुक आहेत तुझे, एवढे सगळे बुक एकत्र आणायची गरज नाही आणि रजिस्टर वही एकच पाहिजे, बरोबर? मला तुमच्या बॅगचं वजन कमी पाहिजे, नॉर्मल पाहिजे. हे असं मला तुम्ही वाकलेले आणि झोपलेले आवडणार नाही. हा, ओके. ह्याचं पण बरोबर आहे. पाण्याची बॉटल आहे म्हणून थोडंसं हे बघा, बऱ्याच मुलांचे जवळजवळ पाण्याची बॉटल आहे म्हणून थोडं नॉर्मल आहे. हा, दोन मुलांचे मला आतापर्यंत जड लागलेत. तुझं काय रे?
ते तिने गायटा टाकली. ती बॅग दुसरी होती ना, मग तिच्या मम्मीने पुस्तकं कमी टाकलेली, तर
हा, कोणी पुस्तकं टाकली बॅगेत?
त्या मी म्हणजे बॅग दुसरी होती ना, त्याची ती दुसरी टाकली पुस्तक.
तू दुसरी टाकली पुस्तकं?
नाही, तीच आणली आहे, फक्त वया ते दुसरं आणले, गायटा आणली चुकून, बॅग टाकली.
मग काय आणायची गरज नाही ना एक्स्ट्रा वालं. तुम्ही बॅगचं वजन जास्त का करता? मला हे कधीच आवडलं नाही. मी तुमचं ते धोरण नंतर येतं, पण लक्षात ठेवा माझ्या डोक्यामध्ये काय काय गोष्टी आधीपासूनच असतात. त्याच्यामुळे मी नेहमी मुलांना सांगते दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी एकच रजिस्टर आहे. बघा किती नॉर्मल आहे, व्हेरी गुड. पाण्याची बॉटल आहे त्यातच दोन दोन बॉटल आणलेले आहेत. काय ओम, तुझ्या बॉटल तुझ्या बॅगमध्ये अजून काय एक्स्ट्रा वालं आहे सांग मला पटकन. हे पकड. काय? हा, ओके.
झालं.
ठीक आहे, आता बघा. हा बघू. हा ठीक आहे, दाखवलं का मला तुम्ही सगळ्यांनी? हा, पहिली गोष्ट तुमच्या बॅगचं पण वजन कमी पाहिजे. हा, हे बघा, ही कशी आहे. आणि जेवढं आपल्याला गरजेचं असतं ना तेवढंच तुम्ही आणत जा. हा ठीक आहे, हे बघा, याचं पण बरोबर आहे. फक्त तीन मुलं. हम्म. हा बरोबर आहे. बघा, तुम्हालाच त्रास होतो, तो पाठीला त्रास होतो आपल्या, बरोबर ना? मणक्याला त्रास होतो. कशाला पाहिजे असं कासव बनून यायचं शाळेत? हा, तुम्ही अभ्यासाने वाका ना, अभ्यास करताना तुम्ही हे करा ना, अभ्यासाचा भार घ्या. भार म्हणजे आनंदाने सगळं करा, पण हे बॅगेचा भार कशासाठी? बॅग कशाला एवढं ओझं पाहिजे पाठीवरती? काहीच गरज नाही. जेवढं तुम्हाला सांगितलंय तेवढंच आणायचं.